Good morning friend. तर मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर मस्त असे सर्व काळी कामं वगैरे केले. बाकी तर कामं रात्रीचेच होते, ते पण सुद्धा करून घेतले होते. म्हणजे भांडे वगैरे मी रात्री धुवून वगैरे घेते. त्याच्यानंतर मग का घरं पुसणं, झाडून वगैरे हे राहिलं होतं, मग हे पण लगेच करून घेतला. पाऊस तर एवढा चालू होता, म्हणजे काल गणपती पण बसले होते त्यावेळेस पण पाऊसच चालू होता आणि सकाळपासून पण चालूच आहे. काय माहिती काय झालं, गणपती यायच्या आधीच तीन चार दिवस आधीच एवढा पाऊस चालू आहे की भरपूर. ते मग काम वगैरे झाले, बाहेर जायचं असलं तर मग पाऊस बंद व्हायचीच वाट पाहावं लागते. मग काम वगैरे झाल्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करून घेतली. मला पण बाहेर जायचं होतं, पण काय करणार आता, या पावसामुळे कुठं तर जाता येत नव्हता. आणि छत्रीचं अशी आहे तर मी तर ओली होऊन जाणार, पण ते छत्री माझ्याजवळ काही उघडणार नाही. त्याच्यामुळे मग वाट वगैरे पाहत होती सर्व, मग बसून राहत होती. नाश्ता वगैरे केला होता आणि मला आज पावभाजी पण बनवायची होती, जे की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर पण केली. घरच्या घरीच बनवली आणि ते पण मी फर्स्ट टाईम बनवली. मला याच्या आधी काही येत पण नव्हते आणि मी ट्राय पण केलं नव्हतं, पण फर्स्ट टाईम मी बनवली. त्याच्यानंतर मग मस्त असं रात्री बारा वाजता रतन आले. रतननं birthday celebration birthday celebrate केलं छोटासा. आम्ही चौघंच होते. अंशू तर बाळाजवळच होते. आमचं बाळ तसं आहे, रात्री रात्रीले रात्रभर जागते आणि दिवसा दिवसभर झोपते. कितीही उठवा, काही करा, तरी रात्रीचाच प्रॉब्लेम आहे त्याचा जाग्याचा. काय माहिती काय करत आहे तर. त्याच्यानुसार मग अशू बाळाला सांभाळत होते आणि मग रतन आणि भैया आले. मग आम्ही ना छोटासा बड्डे सेलिब्रेट करू. पण आता बाळाचं बाळाचं फोटोशूट पण करायचं होतं, जे की आम्हाला आधीच करायचं होतं, पण आमचं ते दोन दिवस लेट झालं, कारण की कोणाला सुट्ट्या होत्या, को पाऊस चालू होता, हेच प्रॉब्लेम येत होता. त्याच्यामुळे मग प डेकोरे हे पण राहिलं होतं फोटोशूट वगैरे. आणि उद्याला फोटोशूट, आज फोटोशूट आणि बड्डे सेलिब्रेशन हे दोन्ही पण होणार आहे. आणि आमचं बाळ पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अगोदर तरी जास्त फोटो वगैरे काढत नव्हतं आम्ही, म्हणजे असं दिसतच नव्हतं बाळ फोटोमध्ये वगैरे. पण आता मस्त फर्स्ट एक महिन्याचं झालं तर मस्त असं शूट केलं त्याचं, जसं आमच्या पद्धतीनं जसं थोडं होणार तसं. मग ते पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, कसं डेकोरेट वगैरे केलं, काय केलं आता. मग असं त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग.
तर मला त्यात थंडी लागली ना, तर आपण उद्या मारू ना.
नाही दे दे, अर्धा ठेव, अर्धा ठेव.
नाही ना, मला थंडी लागेल ना.
चला का, हां घे बघू, लाव राख. तोंडाकच लाव.
हे फक्त.
Happy birthday to you, happy birthday to you,
To you. Happy birthday to you.
<laughs>
happy birthday dear वहिनी, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday बायको.
Okay.
रतन
Guest guest.
अरे व्हिडिओ मध्ये पुन्हा चेहराच नाही दिसला रे बाबा.
रतन बहुत थंड थंड आहे.
अब आएगा मज्जा, अब आएगा
व्हिडिओ मध्ये चेहराच नाही दिसला कोण आहे तर.
तसं
हे बाय,
मज्जा.
नाही काढा ना.
हे बाय, चेहराच नाही दिसला.
पुसा ते काय नाही.
आई.
जादूच बनवून टाकलं रे त्या वहिनीने.
सेव.
रतन फोन आला कोणाचा तरी.
नाही आला कोणाचा फोन.
कुठं आहे मोबाईल? मोबाईल कुठं आहे?
कुठं आहे का? पलीकडे आहे फोन.
रतनले म्हटलं बाई पण थंडी लागत आहे.
सोनू वानखडे, सोनू वानखडे.
अ
ऐकू काहीतरी आहे दुसरंच
दुसरंच काहीतरी नाव आहे.
मिश्रा मग काहीतरी आहे.
मेहंदी मेहंदी.
आता मेहंदी नाही म्हणतात.
थंड थंड.
काही नाही होत. काय
थंडी लागते.
भैया हे पाहा ना.
काय होते चालेल, काही नाही होत.
ते फेस होय असंच असंच येते ते.
तो फेसच आहे तो. ते लगेच होऊन जाते ते कोरडं तर. हा फेस काही राहत नाही.
ते राहत नसते.
व्हिडिओ काढू का फोटो वहिनी?
हा व्हिडिओ.
चला का
भैया तुम्ही फोटो काढ द्यायचा.
स्टँडवाला.
काय बा तिकडे चालत आहे काय?
होईल का नाही सेव?
त्याच्यात सगळं दिसते. त्याच्यात या आता पहिले मी खाऊ का?
झालं झालं.
त्याच्यात सर्व कट करून हे रतन काढून.
हां चला घ्या चला.
भैया छान केक आहे. रतन आता
हम्म.
अजून सेव करू द्या. इंस्टाग्रामवर असंच राहील.
सेव व्हायला वेळ लागते.
याच्यात फ्लेवर लागत आहे.
चांगला लागत आहे का?
झाला, शो झाला.
स्ट्रॉबेरीचा फ्लेवर लागत आहे ना भैया?
हम्म.
थोडासा कुचका रतनले हातोनाले हात नाही बाबा.
खतम करायचं आहे केक खायचा का? क्रीम नाही ते.
जाऊ दे जाऊ द्या.
बसणं आहे तिथं बसून चालणं. फोटोत आला पाहिजे बरोबर. हम्म.
छान आहे.
हम्म. हम्म. ओके.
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 इकडे टाका, बाय करा बा इकडं
त्यांना झाला नाही ना अजून ते शो करायचा बाकी आहे व्हिडिओ.
इकडे झाला.
तुम्हाला सकाळी म्हटलं असं होतं की जे की मला बाहेर जायचं होतं ड्रेस अल्टर करायला, तर मग त्याच्यासाठी मी बाहेर गेले होते. आणि इथं बघू शकता टॉप, साडी वगैरे, जीन्स वगैरे मस्त आहे त्यांच्या दुकानामध्ये. ताई पण म्हणजे असं मग आहेत आणि भाव पण असं चांगलं याच्यात होऊन जाते.
क्यूट समजतं काय? हा? लय क्यूट समजतं.
जर तुम्हाला लागत असेल तर घेऊ शकता बाबा तुम्ही, मी तर घेणारच आहे.
चल बस. काय बाई?
त्याच्यानंतर मग हे दुपारून आले, आल्यानंतर सशाचा थोडा त्यांनी लाड वगैरे केला आणि पावभाजी वगैरे खाल्ली.
ते वगैरे चटणी वगैरे.
आणि बाळाच्या इकडे गेले.
आहे ना
होतं रतनच्या इथं. मग आम्ही सोबत इथूनच केक वगैरे घेऊन घेतला, केक पाव वगैरे घेतले, कारण की मग परत रूमवर जाऊन रूमवर येऊन परवडत नव्हतं, पाऊस चालू होता. त्याच्यामुळे मग आम्ही लगेच तिथं गेलो. तिथून मग केक वगैरे सोबतच घेऊन गेला, जेणेकरून परत वापस नाही येता येणार.
रतन फुलं महाग दिले असते.
नंतर गेल्यानंतर बाळ झोपलेलंच होतं, त्याच्यामध्ये डेकोरेशन चालू होतं. आता इथं बघा आमची मस्त मज्जा चालू होती.
थोडं इकडून मोठं होईल ना.
बापरे, पान काढणं होतं, काय करणं होतं, अशानं फुलं वगैरे आधीच तोडून वगैरे ठेवलं होतं आणि आमचं डेकोरेशनचं हे चालू होतं. आणि मस्त पान, कोणी पान काढायचं, कोणी काय करायचं, तर तुम्ही पाहू शकता कसं आहे कसं नाही.
किती आहे ते?
तर डेकोरेशन किती वेळ चालत होतं काय माहिती.
ते आणि ते देव
कोणी पान काढत होतं, कोणी हार्ड काढत होतं.
लावून द्यायचं देवच का मग.
वेगवेगळे म्हणजे चौघाचे चार दिमाग तिथं लागत होते.
अबे निसर्गाची देण आहे फुलं फालं, झाडं झुडं, माणसं.
पण शेवटी काय झालं, भूषण यांचे भूषण भाऊ म्हणजे त्यांचे बाळाचे मामाचं हिशोबानंच बाबा जे काय झालं ते झालं.
देवच कुठून आणला, कोण आणला, कुठून आणला, कुठून.
मस्त त्यांनी असं पान वगैरे काढलं. नंतर तो तुम्हाला ते फायनल लुक दिसणार. नंतर आमच्या पद्धतीनं काढलं होतं, कारण पाऊस
हम्म?
ठेकडा.
हे बघा, हा इथं, हा वाला
हम्म.
हो तर मग माझ्याकडे काऊन करता तुम्ही?
इथं, हा इथं आणि हा वाला इथं.
अरे थांबणार रे, वन काढत थांबणार रे मी.
<laughs> दादानं काढला.
हे छान फुलं मग हे घ्या ना, तिथले फुलं चालता तुम्ही.
मला काय माहिती त्यांनी आहेत म्हणून आणखी.
असा विषय का चेकडा? द्या द्या मग. काय तीन काढते काय का?
आता मी उगा कॅमेरा धर मी कॅमेरा धरूनच बसतो वहिनी, किती बी मोठा ब्लॉक होऊ द्या, आता मला काय लेन देन नाही.
काय होईल? फोर नाईन का? नाईन.
हा कोणता वन आहे रे बाबा? लेकरं तर डायरेक्ट कलेक्टरच्या पदवीवर जाते हाय ना.
<laughs> अहो पहिलाच महिना आहे बरं, नवा नाही.
रतन मस्त छत्री गित्री काढली असते श्रावण महिन्याची, तांदूळ ना ओके काम झालं असतं, फुलाने आधी बनवलं असतं.
दादा मराठीतून एक काढत आहे का?
दोन करतात दोन. म्हणजे फुलं संपले.
भैया थोडं तरी काही बोला, थोडं बोला भैया, बोला थोडं. अरे बापरे,
अजून कुठे आहेत फुलं?
काहीच नाही आता. आता कसं करता
झालं आता. आता याच्या चक्राचे गायब करतो.
घ्यायचं आहे नेटले घ्या ना.
हम्म? पन्नीमध्ये.
ते का दिलं फुलं तुमच्यापाशी?
दादा डबलच हे करायला लागले तो.
भैया? बोला ना थोडं, थोडं तर बोला काही.
मग दोन शब्द तिथले घेण्यापेक्षा हे इथं बरं लाल फुलं ते टाका, तेच करा ना.
भैया दोन शब्द, भैया दोन शब्द बोला तुम्ही याच्यावर काय. भैया भैया दोन शब्द बोला याच्यावर तुम्ही काय.
होतं भाऊ.
भैया बोला.
काही बोलण्याच्या पण काही मार खाण्यात येते.
अरे बापरे,
दादू तसं नाही, ते उठत नाही आहे.
बाबू उठेल आहे का?
आणि कसं आहे, हात तरी गालावर ठेवून झोपते.
हा झोप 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 झोप. त्याला माझ्यासोबतचा आमची सुरुवात सारखी चालते ना त्या माणसाचा चुलता येते ना त्यांचा.
नंतर मग फायनल लुक काही असं होता आमच्या डेकोरेशनचा, जे की आम्ही खूप प्रयत्नाच्या बाद असा काहीतरी झाला होता. पण नेक्स्ट टाईम आम्ही लय भारी करणार आहे. त्याच्यानंतर.
मग बाळाची तयारी करत होती. बाळाच्या बाळाच्या मावशीनं मस्त अशी बाळाला डंगरी दिली होती, जे की फर्स्ट टाईम आईने त्याला हा ड्रेस घातला होता आणि खूप मस्त पण दिसत होता.
कसं आडवं मम्मी पा डायरेक्ट बेडवर गेली बाळाचा फोटो काढायले.
नंतर बाळाचे मम्मी पप्पा पा मम्मी तर डायरेक्ट बेडवरच जाऊन बाळाचं <laughs> फोटोशूट करत होते आणि पप्पा खाली करत होते आणि मी थोडेसे क्लिप वगैरे काढत होते.
बस झालं का ते?
बड्डेचा केक पण तिथेच ठेवला होता. त्याच्यानंतर हे पा चार नगीने मस्त असे पबजी खेळत आम्हाला बोलले होते.
हाय गाईज, आम्ही पबजी खेळण्यात बिझी, तरी आम्हाला कोणी डिस्टर्ब करावं नाही.
हाय गाईज, मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे, असं तसं चालूच होता. त्याच्यानंतर मग बाळाचा फोटोशूट झाल्यानंतर हे पण निवांत बसले तिकडे आणि आमची पण थोडीफार तयारी चालू होती.
तुम्ही तर गाणं सोनू यायचं जरासं. नाही ब्लॉग नाही काढत जी, तुम्ही फक्त व्हिडिओ काढून ठेवता.
म्हटलं चला थोडासा नखरा चकरा करा, आता माझा birthday आहे तर.
रतन, मी तुम्हाला रील पाठवते, ते दोन रील करायच्या.
मग बाळाचं झाल्यानंतर मग आमचं चालू होतं. असं तर काही करत नव्हते, पण म मलाच ते करून दे वगैरे देत होता.
चला घ्या लवकर, चला चला घ्या.
त्याच्यानंतर मग अशून आरतीचं ताट वगैरे केलं, टिक्का वगैरे लावलेले आहे.
खालीच ठेवला असता आपण, खालीच बसलो सर्वजण.
मग सर्वजण आपापल्या जागेवर बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
चटई मोठी करा मग, चटई मोठी करा रतन.
सर्वांनी त्यांनी आपापली जागा घेतली आणि बाळ पाहिजे,
दुसरी हात
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
बाळ रडतच होतं. त्याला आता झोपेत टाकायची वेळ आली होती. असं म्हटलं त्याला घेऊन म्हटलं birthday वगैरे
शांत झाला, शांत झाला.
तुम्ही या ना, उशीर मग हाती के.
सेलिब्रेट करतो, पण काय बाळ तर रडतच होता भरपूर, झोपत म्हणजे त्याला झोपच येत होती की काय काय माहिती.
रतन, तुम्ही पूर्ण तयार करा ना, मध्ये मध्ये काय बंद करत आहे तुम्ही? सुनताई, त्याला एक झोका देऊन या ना.
त्याच्यानंतर मग केक वगैरे कापला, त्याच्यासोबत एक दोन फोटो काढले आधी, नंतर मग केक वगैरे कापला आणि मग हे केक वगैरे आमचं चालू झालं.
झोकेच देत राही तिकडं आता.
मग परत ते वाली रसम रात्रीची जी केक खाऊ घालायची होती. मग परत हे सर्वजण होते, पाऊस चालू होता, प्रतीक्षा पण येत होती, पण पावसामुळे मी तिला काही बोलवलं नव्हतं, कारण की ती एकटी होती.
हा स्वप्नील दादा, अजून एकदा.
त्याच्यामुळे मग सर्वांनी असं केक वगैरे खाल्ला. हे पाहिजे इकडे त्यांचा डान्स पण चालू होता. काय स्वप्नील एकच नंबर डान्स करतात. जर कोणाच्या लग्नाला करायचा असला तर आम्हाला कॉन्टॅक्ट कर जा, एक नंबर डान्स
मी
केक चला, केक चला.
करतात.
आपला वाला गाणं लावत होता पाय.
त्याच्यानंतर मग भैया वगैरे आले, आम्ही सर्वांनी असे केक खाऊ घालायचे,
गाणे तर नाही लावले.
चालू आहे.
केक वगैरे खाऊ घालत होते, फोटो बिटो काढत होते आणि तुम्ही बघू शकता.
नाही, मला जवळ खायला नाही मी नाही खात ना आता. तुम्ही खा
त्यांनी तुम्ही तुम्हाला चालतं घ्या ना.
थोडाच दे मला.
काऊन टेस्ट चांगली आहे कशी?
चांगले आहे, पण आताच खाल्ला
अगर
नाही, एवढं नाही खात. मग बाकीचे मला एक पूर्ण खाऊ घालते.
स्वप्नील दादा, एक रील काढता का आता?
तर फोटो काढला ना.
दंदना दंदना.
इकडं पाहिजे ना.
हम्म, हम्म. मी तुम्हाला करतो थोडंसं.
विचित्रच आहे ना.
तुम्ही विचित्रपणा पाहिलाच नाही अजून माझा.
तुम्हाला सांगाच नको. ए, बदल. स्वप्नील नाही अशी एवढा नकरा चकरा.
आ.
हम्म.
रतन.
तुम्हाला कळालं का नकरा चक्राचं?
आ.
केक चला, केक चला.
रतन आहेच ना बाकी बाई, मी रतनला विसरूनच गेली.
अरे हे
मग आपल्या हाताने चालतो मी.
नाही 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 ना, मी एवढं खात नाही ना.
हा रतन.
थोडस चालतो, एवढूसा बिटुकलाच बिटुकलाच
हे हे हे. नाही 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 नाही.
मेकअप रील्स काढायचे आधी,
एव एवढूसाच.
हम्म?
रील्स काढायचे मेकअप आधी ते करत मग आणि मामाला बारा दुपारी काय इथं काय रात्रभर बसला.
मी काय म्हणतो,
त्याची काळजी पहिले त्यांना केक तर आणलं तुम्ही.
रील्स काढायचे असलं तर.
घ्या घ्या, चाटते बाप्पा.
या ते
किती मोठा केक घेतला.
घ्या बाप्पा.
खाऊन घेतो ना पटका.
वहिनी असले ती.
व्हिडिओ व्हिडिओ हे का खाली टाकलं मी व्हिडिओ काढतो, त्यातून स्क्रीनशॉट मारता मग.
हे व्हिडिओ काढत आहेत ना?
थांबू थांबू.
काढला का?
तुम्ही हेच आता.
हे खाऊ, पूर्ण खाऊन घ्या, छान आहे. सोनू, तुम्ही राहिल, तुम्ही झालं ना?
सुनते, तुम्ही राहिलाच आहे का?
हे खाऊ घाला मला यातला.
आत्ता लागला आपला गाणं.
ओहो.
हा हा, उठा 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 ना, होम थिएटर चालू आहे आपलं. वहिनी, ओ रतन.
तोंडालाच लागला.
झालं.
हा.
टुबक टुबक.
दादाला उठवा नको.
Happy birthday to you.
मी अगोदर केक बनवत होती ना, माझी ते पुरी स्मेल जायला ना, म्हणून मी ते
टिलिलिलिलिली.
नाही रुर.
उरू नाही, थांबा, टिलिली लावतो मी आता.
त्याला झोप येत होती एका झोक्यावर ते झोपला.
ते त्या सैराट पिक्चरातली रिंगटोन लय चालली ते काय?
हा थांबा, पहिले तुम्हाला तर लागते, तुमचा birthday मान आहे.
चिकी चिकी दुम दुम काय आहे ते?
हा.
जर एवढं तर माझा पुरा केकच जाते.
हा.
हा, ओके.
खर्रा खाणाऱ्या पोराचे तोंड नाही भागत, तरी त्यांचं बघा ना किती मोठं होत आहे केक खायला.
हम्म.
तुम्हाला नाही देत ना एवढं ब्रेड तर खाऊ द्या फक्त. भैया, खा आता.
हम्म.
हा.
मस्त असं रतनने मला गिफ्ट दिलं, ते मी ओपन केलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याजवळ नाही, पण अशूनं केलं, अशूजवळ आहे ओपन केलेले, ते तुम्ही पाहू शकता.
ते हातात द्या मग.
त्याच्यानंतर मग यांनी बाद मला यांनी घेतलेलं गिफ्ट वगैरे
लागले.
बस बस बस, जाऊ दे.
दिलं, तुम्ही बघू शकता पायातले होते.
हो.
इथं बसा या ना.
हो.
चिप्स करा, चिप्स.
त्याच्यानंतर मग का केक उरला होता,
हा चिप्स.
व्हिडिओ व्हिडिओ काढणं झाला, वापिस देऊन टाका म्हटलं हे.
त्या पूर्ण तुटून पडलं त्या केकवर, कारण की आता तो काही कोणी खाणार नव्हता.
घे बरं.
मग त्यांना म्हटलं तुम्ही आता
कशासाठी
हा,
चाललेच आहे तर पूर्ण हा केक
कशासाठी वापस?
मग काय झाला ना व्हिडिओ काढायपुरतं घेतलं होतं.
खाऊन टाका, कारण की रात्रीचं पण पूर्ण आम्ही तिघं चौघांनाच खाल्ला होता.
अहो एकच असते.
मग हे होते सर्वजण, तर पा बघू शकता बड्डे गल्ले सोडून हे सर्वजण केक खात होते.
अरे पण दुसऱ्या ते एक नंबर उद्या वहिनी आहे, चांगले आहे वापस. वापस
आणि हे बघू
हा, वहिनीची वापस.
डुबर, आपट डुबर.
हा हा, पटोपट.
शकता अशून गिफ्ट खोलले, रतनने मला गिफ्ट दिलं होतं, जे की मोबाईल स्टँड, चाबी स्टँड हे सर्व
काय केकच नव्हता राहिला राहिला यांले.
वहिनी, हे लावता पण घराचा
होतं, एवढंसं होतं, मस्त आहे.
जय हो.
मी मी मला खूप जास्त आवडलं ते.
तिथं बोर्डच्या तिथंच लावा साईडला, म्हणजे तुम्हाला मोबाईल गिबाईल ठेवता येईल.
आणि नंतर हे जात होते बाहेर, बाय बाय करत होते.
हा, जा जा. बाय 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 बाय.
त्यांना म्हटलं आता चाललेच आहे तर तुम्ही केक तर खाल्ला नाही, मग आता गिफ्ट पण घेऊन जा म्हटलं, कचरा
अ, तुम्ही कुठं? बाय बाय. बाय बाय, जा.
नाही ना, तो का होतं घे ना.
नका ठेवू घरात. एक तर बाळाला सांभाळते ते कचरा नेऊन टाकतील, मग त्यांच्याजवळ हे कचरा वगैरे ते बॉक्स वगैरे देऊन दिलं.
हा, बाय बाय बाय. तुम्ही जाता तर चार के पा बायच म्हणता, काय सांगू मी त्याइले.
म्हटलं जाता जाता बाहेर टाकून दे जा.
हा, जा ना बाबा, जा जा.
नंतर मग पाऊस
अरे,
जायचं मन नव्हतं तरी बाय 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 करत होते वाटतं.
वगैरे थोडा कमी झाला होता आणि ज्या बारा पण वाजले होते आणि त्यांना जायचं होतं, म्हणून मग ते निघून चालले गेले.
हम्म. नाही बा, याच्यातच याच्यातच जेवतो मी. नाही.
त्याच्यानंतर मग आमचं आता हे यांचं थोडं थोडं जेवण चालू होतं, डाळ भात वगैरे खात होते.
आमच्या मी लोकांना बली बोंबीला नंगा बोंबाच्या
बाळ पण उठलं होतं, बाळाला पूर्ण कपडे वगैरे काढले होते, जे की बा मावशी बाळाच्या मावशीनं ड्रेस दिला होता, कारण की आता बाळ झोपणार आहे, पाकी ते रडत आहे.
तो लहानपणी पा मोठ्यापणी पाहणार तो म्हणे, बापरे, मी असं होतो का, असं रडत जाऊ काय?
कारा डक होतो का म्हणा, कारा डक.
तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर
ओले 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 ओले.
ओ ओ my वो, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
सबस्क्राईब करा. आणि आमचं बाळ किती गोड आहे पा, तुम्हाला कसं वाटत आहे ते पण सांगा.
जांभळी दिल्यावर कसलं वर रडते बघा ना.
हम्म.
आणि आता बाळ बोलते गुड नाईट बाय बाय, कारण की आता आम्ही पण जाणार आहे रूमवर आणि बाळ रडत.
झोडपाच्या लाकडी गेले बघा पूर्ण.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.
हो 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 हो, चल बाय आता, बाय.
चलो बाय.